आज की नाही सकाळ सकाळी सासूबाईंनी फरमाईश केली, आज ठेसा कर बाई तोंडी लावायला. मग म्हटलं सुनबाईंना घरातल्या आराध्य देवतेची फरमाईश पूर्ण करण्यासाठी हिरव्या वाटाण्याचा ठेचा करायच लागणार. मस्त हिरव्या मिरची देठं काढून घ्यायची. लोखंडी तव्यावर तेल टाकून मिरच्या थोड्याशा भाजल्या की त्यात टाकायची वाटाणे. वाटाणे थोडेसे परतले की त्यात टाकायचं तीळ, शेंगदाणे भाजलेले बरं का, आणि लसूण, आणि मस्त घ्यायचं थोडंसं परतून. लोखंडी तव्यावर भाजल्यामुळं ठेशाला अगदी मस्त चव येते बरं का. आता हे सगळं मिश्रण थोडंसं कोमट झालं की मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घ्यायचं किंवा खलबत्त्यात कुठलं तरी चालेल. अशा प्रकारे ठेसा जरा जाडसर ठेवायचा बरं का. आता करूया त्याची फोडणी. फोडणीसाठी परत मी लोखंडी तवाच वापरला. यात टाकायचं चांगलं चमचाभर जिरं आणि नंतर टाकायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतला की यात टाकायचं जाडसर वाटलेलं आपलं ठेशाचं मिश्रण. आता मीठ टाकून छान ठेसा घ्यायचा थोडासा परतून. झाला किंवा आपला ठेसा तयार. मस्त दही ठेशावर ताव मारा, हा असाही छान लागतो. आता सासा सुना मस्त ठेशावर ताव मारणार बरं का. सुगरण सुनबाई ही खुश आणि सासूबाई ही खुश.